चला मंडळी, मी आलो होतो आज टेंभुर्णीला सिमेंट न्यायला आणि थिंबकचे बंडल बी न्यायचे आपल्याला घरी. मी हे पा डायरेक्ट घातली गाडी गोडाऊनमध्ये. तीस बॅग सिमेंट भरायचं इथून आणि जायचं आहे घरी. हे पा, हे भरून राहिली सिमेंट. भरा पटापट. किती टाईम लागेल? हा अच्छा, भरा झटकन.
दहा मिनिटं.
तर चला मंडळी, आता मी चाललो घरी टेंभुर्णीहून सिमेंट येऊन. आज दुसरं भाडं आहे आपलं, कारण की विशेष मोकार आहे आपला. आज दुसरं भाडं आहे आणि कधी कधी काहीच खडकून राहत नुसतं गावातल्या माशा मारायचं काम राहतं आम्हाला. चला, आता मी पोहोचलो होतो गावात आणि मी घेतो खत रिकामं करून गाडी आपली एकदा घेतो रिकामी करून, कारण की आज एवढाच व्हिडिओ येईन, पुढचा व्हिडिओ येणार नाही, चार्जिंग नाही. हे पाय, हे इमान म्हणले पॅसेंजर पुरे मोदीचे पाहुणे, हे मोदीचे पाय, मोदीचे पाहुणे इमानातून पडले. हे म्हणते आम्ही लय खुश झालो इथं पडलो तर.